दरम्यान मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी लिहिलेल्या लेखावर राऊतांनी टीका केली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक भाजपानं हायजॅक केली राऊत म्हणतायत, तर फडणवीसांनी कितीही लिहिलं तरी त्याचा उपयोग नाही. राहुल गांधींनी लिहिलेला लेख संपूर्ण देशवासियांनी वाचला असल्याचं संजय राऊत म्हणतायत.
किमान 14 वृत्तपत्रांनी प्रमुख राहुल गांधीचं म्हणणं छापल्यामुळे आणि ते लोकांपर्यंत गेल्यामुळे भारतीय जनता पक्ष उघडा नागडा पडलेला आहे. Devendra Fadnavis आंनी लेख लिहावा, ग्रंथ लिहावा, नवी गीता लिहावी या विषयावर. तुम्ही कसे जिंकलेला आहात? तुम्ही Eknath Shinde, Ajit Pawar महाराष्ट्रात, हे अख्ख्या जगाला माहिती आहे. आता हे भारतीय जनता पक्षाचे लोक म्हणतात की राहुल गांधी यांची विधानं खोटी आहेत किंवा राहुल गांधी खोटं बोलतात. हे या देशामध्ये खोटं बोलण्याचा नोबेल पुरस्कार जर कोणाला द्यायचा असेल तर तो भारतीय जनता पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत नरेंद्र मोदी त्यांना द्यायला पाहिजे. राहुल गांधी ही असामान्य व्यक्ती आहे. राहुल गांधी ही संविधानिक पदावर बसलेली व्यक्ती आहे.